Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये ज्या भाज्या केल्या जातात किंवा जे पदार्थ केले जातात ते मी दाखवणार आहे. थापीवडी करताना बेसनपिठामध्ये गुठळ्या होतात आणि त्याच्यामुळे थापीवडी व्यवस्थित थापली जात नाही किंवा प्लेन अशी थापीवडी येत नाही. तर अगदी साध्या पद्धतीमध्ये ही थापीवडी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. थापीवडी करण्यासाठी आपण येथे एक वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे आणि चाळणीने चाळून घेतलेलं आहे. एक दुसऱ्या वाटीमध्ये आपण हे बेसनपीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर अगदी साध्या पद्धतीमध्ये आज आपण थापीवडी कशी करायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे थापीवडी करून पहा. अगदी छानपैकी अशी प्लेन थापीवडी होते, अजिबात गुटोळी होत नाही. तर पाहू शकता इथे थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे पीठ तयार करून घेतलेलं आहे आपण. आता यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे ते पाहूया. तर हिरवी मिरची, आलं, लसूण आणि आपण इथे जिरं घेतलेलं आहे, ते बारीक करून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीमध्ये बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. तर गॅसवरती आता आपण कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. मंद आचेवरतीच वाटण हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर एक चमचा हळद ते देखील आपण परतून घेऊया आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे, ते देखील परतून घेऊया. आता आपण जे मिश्रण फेटून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. तर वाटी थोडीशी आपण विसळून घेऊया आणि मंद ते मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये चांगलं हे मिश्रण आपल्याला परतत राहायचं आहे. एकसारखं परतल्या गेल्यामुळे याच्यामध्ये गुठळी अजिबात होत नाही, प्लेन असं पीठ तयार होतं. तर पाहू शकता इथे चांगलं पीठ आपलं इथे फेटलं गेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं मंद आचेवरती वाफ काढायची आहे. आता वाफ निघेपर्यंत आपण ताटाला तेल लावून घेऊया. तर एक 5 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया आणि पाहू शकता इथे मिश्रण तयार झालेलं आहे थापीवडीचं. आणि हे मिश्रण पटकन वाफवलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला कमी पाण्याचा वापर इथे करायचा आहे. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर थापीवडी करताना ही गरम असतानाच पटपट थापली पाहिजे. तर पाहू शकता आता इथे चमच्याच्या साहाय्यानेच आपण ही थापीवडी पसरून घेऊया आणि मिश्रण थोडंसं थंड झालं आहे. आता पाण्याचा हात घेऊन आपण थापून घेऊया. थापीवडीवरती टाकण्यासाठी आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, ते पसरून घेऊया आणि हाताने थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे बेसनपिठावरती व्यवस्थित ते बसलं जातं. आणि बारीक कट केलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. तर बेसनपिठाची थापीवडी ही खूप छान होते बरं का चवीला.
तर पाहू शकता इथे खोबरं आणि आपण जे कोथिंबीर घेतली होती ती दोन्ही हाताने असं दाबून घेतलेली आहे. आता एक 10 मिनिटांनंतर आपण पाहूया, म्हणजे थापीवडी थोडीशी सेट होऊन द्यायची आहे आपल्याला. तर 10 मिनिटांनंतर पाहू शकता इथे थापीवडी थंड झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. जसं आपण कापण्या कट करतो ना त्याच पद्धतीमध्ये पितृपक्षामध्ये ह्या वड्या कट केल्या जातात. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे थापीवडी करून पहा. तुमच्या थापीवडीमध्ये अजिबात गुठळी होणार नाही आणि छानपैकी अशी प्लेन थापीवडी तयार होते आणि अगदी साध्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे थापीवडी एकदा तरी करून पहा. तर पाहू शकता मस्तपैकी अशी थापीवडी निघली जाते. हे पहा, अगदी जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियममध्येच अशा आपण थापीवडी केलेले आहेत. तर आज केलेली थापीवडी जर तुम्हाला आवडली असेल तर या पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि जर ही थापीवडी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर पाहू शकता मस्तपैकी आपल्या थापीवड्या इथे तयार झालेल्या आहेत आणि अगदी मऊसूद अशा थापीवड्या कोणाला आवडणार नाही. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे थापीवडी या पितृपक्षामध्ये करून पहा.